संपूर्ण भारतात जस्ट राईट फॉर चिल्ड्रन, मुलांसाठी अगदी योग्य, हे खूप मोठं संघटन आहे जे मुलांच्या हक्कासाठी आणि प्रामुख्याने बालविवाहमुक्त भारत अभियानासाठी काम करतं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात बालविवाहमुक्त भारत हे अभियान सुरू आहे. आणि त्याचा जे उद्देश आहे तो उद्देश संपूर्ण भारतामध्ये दोन हजार तीसपर्यंत बालविवाहाचं प्रमाण शून्यावर आणणं असे आहे. आणि जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही संघटना जी आहे ती भारत सरकारसोबत पण जुडलेली, ती भारत सरकारसोबत पण काम करते आहे. आणि जसं मी म्हटले की साधारणतः संपूर्ण याच्यात म्हणजे भारतात सव्वीस राज्य आणि चारशे अठरा जिल्ह्यांमध्ये ही संघटना काम करते आहे. आणि त्या संघटनेची एक प्रतिनिधी संस्था म्हणून सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था ही dhule जिल्ह्यामध्ये काम करते आहे. आणि dhule जिल्ह्यात सर्वात चांगल्या रीतीने बालविवाहाचं प्रमाण जे आहे ते आपल्याला झिरोवर आणण्यासाठी काम करायचं आहे. त्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. जसं की गावागावामध्ये जाऊन सर्वात पहिले आपण पन्नास गावं निवडले ज्याच्यात बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात, त्याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात जनजागृती आपण करत आहोत, बालविवाह मुक्त भारताची प्रतिज्ञा घेत आहोत आणि लोकांमध्ये जनजागृती करून महाराष्ट्र शासनाला सोबत घेऊन आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही जी संघटना आहे या संघटनेने वर्षानुवर्षे मुलांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि बालविवाहासाठी पण खूप चांगलं काम केलं. आणि याचं एक फलित जेव्हा राजस्थानमध्ये ही घटना जी आहे बालविवाहाची त्याच्या बा पद्धत ज्या बाबतीत जेव्हा केस प्राप्त झाल्या तेव्हा एक निर्णय राजस्थान सरकारने घेतला की जर बालविवाहाच्या बाबतीत म्हणजे कोणीही होऊ दिला, त्याच्यात ॲक्शन घेतली नाही तर त्या गावातला सरपंच हा देखील त्याला जबाबदार राहील. आणि या अनुषंगाने बालविवाह प्रतिबंधक कायद्याची पण आखणी केली गेली. आणि बालविवाहमुक्त भारत अभियानात जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेने जे सर्व अनुमान काढले, सर्व माहिती गोळा केली, त्या माहितीच्या आधारे भारत सरकारने वेगवेगळे रोड मॅप तयार केले, बालविवाह मुक्त भारतासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाची आखणी केली. आणि या आखणीमध्ये आणि ह्या कार्यक्रमामध्ये जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्या त्यांच्या पद्धतीने ते संपूर्ण आता सध्या तर भारतात काम करतायत, पण ही संघटना संपूर्ण जगातसुद्धा काम करायला इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने ते काम होणार आहे. मी अपेक्षा करते की आपल्या dhule जिल्ह्याला सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून झिरो बालविवाह मुक्त भारत म्हणण्यापेक्षा सर्वात आधी आपला जिल्हा बालविवाह मुक्त करूया, एवढीच अपेक्षा करते, थांबते. धन्यवाद.
आपल्या भारत देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बालविवाह होतात आणि ते बालविवाह पूर्णपणे शून्यावर आणायचे आहे. म्हणून बालविवाह मुक्त अभियान आपण जे आहे ते संपूर्ण भारतात राबवलं जात आहे आणि ते राबवलं जात आहे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन. म्हणजे काय, तर मुलांच्या हक्कासाठी जे काही आहे ते सर्व मुलांच्या हक्कासाठी.